यात सोहेलने या स्पर्धेतील दुसरं मेडन ओव्हर टाकण्याचा विक्रम आपल्या नावावरती केला होता आणि मला वाटतंय सोहेलच मॅन ऑफ the मॅचचे मानकरी होते पाठीमागच्या मॅचची. यस, 4 विकेट्स ज्या खेळाडूने नोंद मिळवले तोच खेळाडू या दुसऱ्या मॅच मध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती. बेस्ट वर्सेस बेस्ट, एका बाजूला राहुल ऑन स्ट्राईक. हलक्या हाताने फक्त दिशा दाखवल्या. वा, याला म्हणतात perfect placement. Forward point, backward point, क्षेत्ररक्षकामधून शोधले दरी, चेंडू फरार, सीमारेषा पार, चौकार. जबरदस्त क्लासिकल खर्च त्या ठिकाणी लेट कट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. परत एकदा बॅटची कडा, चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये जात असताना 2 धावांसाठी. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं रोहितने धुमाकूळ घातला. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय राहुल त्याला इथे मात्र मोलाची साथ देतोय. पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा. स्कोरबोर्डवरती जर नजर टाकली तर तब्बल 23 धावा तुम्हाला धावफलकावरती पाहायला मिळतील. 58 धावांचा पाठलाग आहे. अजूनही तुम्ही पाहिलं तर विजयासाठी तब्बल 35 धावांची आवश्यकता आहे आणि बॉल शिल्लक असतील 28 चेंडू आणि 35 धावा असं समीकरण आहे. आज लामजना संघ जो फसलेला सामना होता तिथून तो सामना जिंकला, त्यामुळे इथे इंटेंट या मॅच मध्ये अतिशय पॉझिटिव्ह पाहायला मिळतोय. 28 चेंडू आणि 35 धावा असं समीकरण. यावेळेस हलक्या हाताने फक्त दिशा दाखवली आहे. कव्हर्समध्ये क्षेत्ररक्षक आहे, कुठली धाव तिथे मात्र मिळणार नाही. सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सोहेल यांच्याकडून. पहिल्या चेंडूवरती चौकार मारून सहर्ष असं स्वागत केलं गेलं. दुसऱ्या चेंडूवरती एक आउटसाइड एज लागून चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये, तिसरा चेंडू डॉट. यावेळेस खोलवर टप्प्याचा बॉल आपण पाहतोय, क्लासिकल कव्हर ड्राईव्ह राहुलच्या बॅटमधून एक सुंदर चौकार. जबरदस्त फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. यावेळेस ऑफस्टंपच्या बाहेर शफल होत पुल केलाय, तिथे क्षेत्ररक्षक आहे. शेवटच्या क्षणी आपण पाहतोय चेंडूला इथे मात्र एक चांगली जंप मारून चेंडूला सीमारेषेच्या आतमध्ये अडवण्यामध्ये यशस्वी झालेत. पाहता पाहता मैदानाच्या आतमध्ये एक पण नाही ना, एक धाव इथे मात्र धावून पूर्ण केली जाते. अतिशय दर्जेदार सुरेख फटका. काय फटका आहे! स्टँड अँड डिलिव्हर, रोहित सरवदेचा ट्रेडमार्क शॉट, षटकार. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. आपण पाहतोय 34 धावा धावफलकावरती आहे. 24 चेंडू आणि 24 असं समीकरण आहे. 24 चेंडू आणि 24 असं समीकरण. चला वेळ वाचवा. Thank you DJ. असाच आवाज राहू द्या, विनंती आहे. गोलंदाजीच्या मार्कवरती आपण पाहतोय तिसऱ्या षटकामध्ये प्रदीप सर, काय नाव आहे? आता गावातल्या पोराचं नाव माहित नाही म्हणल्यानंतर अवघड आहे मित्रा, खरंच अवघड आहे. त्याचं लगेच आधार कार्ड चेक करावं लागेल मग. आती काय आती, वा. बरं बरं, काही अडचण नाही दादा. 2 नाही 4, मला आजूबाजूच्या 6 गावातल्या पोरांचे नाव विचारा, मी सांगतो तुम्हाला. तपसे चिंचोलीमधल्या पूर्ण पोरं आणा समोर, त्यांची नावं सांगतो. मित्रा, आपल्या हक्काच्या गावात राहायला सुद्धा नशीब लागतं. आम्ही पुण्याला राहतो. यावेळेस फटका सुरेख, चेंडू सरळ डीप स्क्वेअर लेगला बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 धावांसाठी. डीजे, काही अडचण नाही, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, अवघ्या काही क्षणात सॉल्व्ह होईल. आपण चर्चा साधली होती खिजरभाई की स्वतःच्या हक्काच्या गावात राहायला सुद्धा नशीब लागतं. त्याची किंमत फक्त जे गावच्या बाहेर राहतात ना त्यांना माहित आहे. तुम्ही आवी सरांना विचारा गावात राहण्यात किती मजा आहे. 15 दिवसाला किंवा एखाद्या महिन्याला 1-2 सुट्ट्या जरी असतील ना तर गावची ओढ माणसाला लागते.
परत एकदा फटका सुरेख पॉइंटच्या क्षेत्ररक्षक डोक्याच्या वरून परत एकदा चेंडू सरळ सीमा रेषा पार चौका. अफलातून फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये. ना सूरत देखते ना मूरत देखते, ये तो अपनी टीम की जरूरत देखते. राहुल on fire. इथे आतिक आले, त्यांच्यावरती आक्रमण चढवलं गेलं. सोहेल आले, त्यांच्यावरती आक्रमण चढवलं गेलं. राम आले होते, त्यांच्यावरती सुद्धा आक्रमण चढवलं गेलं. सामन्याचं समीकरण अतिशय सहज, सोपं, साधं होत चाललेलं आहे. 16 धावांची आवश्यकता असताना परत एकदा हवाई सफर, चेंडू गेला सरळ सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. 21 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता आहे. आमच्या डीजेला कोणाची नजर लागली खरंच कळलं नाही. अवघ्या काही क्षणात प्रॉब्लेम सॉल्व्ह सुद्धा होईल. चला पुढील संघ तयार राहा, सामना लवकर संपणार आहे. यावेळेस परत एकदा हलक्या हाताने फक्त दिशा दाखवली आहे. क्षेत्ररक्षक तिथे बॉलच्या पाठमोरा जरूर आहे. चेंडू मला वाटतंय डिक्लेरेशन झोन मध्ये पोहोचलेला आहे. 2 धावा धावफलकावरती आहे. 50 धावा संघाच्या इथे पूर्ण होत आहेत. 8 धावांची आवश्यकता आहे. सामना औपचारिकता शिल्लक राहिले असं म्हटलं तर खरं तर घोरपडीच्या पकडीप्रमाणे या सामन्यावरती आपली पकड मजबूत केली आहे. एकही विकेट न गमावता परत एकदा उडवलाय चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. राहुल आपल्या टीमला विजयाची चाहूल देत असताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. पहिल्या सामन्यामध्ये स्वस्तात बाद झाले, त्यावेळी ते स्वतःवरती नाराज झाले, हताश झाले, पण दुसऱ्या सामन्यामध्ये ती चूक इथे मात्र होऊ दिली नाही. अवघ्या काही 4 धावांची आवश्यकता आहे. हलक्या हाताने परत एकदा दिशा दाखवली गेली आहे. डी पॉइंटला क्षेत्ररक्षक आहेत रोहित सरोदे, आता इथे मात्र नकार दिलाय. विजयी यस प्रदीप सरांवरती मला वाटते आता विश्वास दाखवला जाईल. नाही प्रदीप सर, पुढल्या टुर्नामेंट पर्यंतची वाट पाहावी लागेल तुम्हाला. यस, थोडी तयारी करावी लागेल. येतील तुमचे दिवस सुद्धा येतील, वाईट मानून घ्यायचं नाही. सराव सातत्य तुम्ही तयार ठेवा फक्त. आणि मला वाटतंय डायरेक्ट तुम्ही हार्दिक पांड्या झाला तरी चालेल टीमचा. रोहित शर्माला डावलायचं. आपला संघ 2 गाव आहेत ना तुमची आजूबाजूची, एक संघ तयार करा लगेच. बॉलर नेम प्लीज दादा. बॉलरचं नाव व्हाईट बॉल. बॉलर चांगला आहे हो, वाईट चेंडू पडलाय असं म्हणायचं. बॉलर खूप चांगला आहे. वाईट आणि वाईट मध्ये खूप फरक आहे. इथे नो बॉल, सामना संपलाय. टाका प्रदीप सरांच्या नावावरती टाका वर. टाकू का प्रदीप सर? नको नको, नाही तर गावात उद्या.